नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता प्रत्येकानं जुनी वाहन घेणाऱ्या सर्व वाहन मालकांनी, प्रत्येकाची इच्छा असते आपलं वाहन असावं म्हणून आपण जुनं वाहन घेतो, कोण नवीन वाहन घेतो. परंतु आता जुनं वाहन घेणाऱ्यांनी लक्षात ठेवा, स्क्रॅपिंग ॲक्ट हा महाराष्ट्रात लागू झालेला आहे, हे मात्र विसरू नका. आता लवकरच वाहनांची जशा जशा नोंदी होतील तशी आर सी बुकमध्ये सुद्धा बदल होईल होईल की त्याच्यावरती तुमची वैधता येणार आहे. म्हणजे समजा रिक्षा टॅक्सी जर तुमची असेल तर पंधरा वर्षाची येणार, स्कूल बस असेल तर पंधरा वर्षाची येणार, असे हे आर सी बुकवरतीच वैधता येणार आहे. जशा जशा आता गाड्या पासिंग होतील, नवीन गाड्या, लवकरच होईल तो बदल, की जेणेकरून मग तुम्हाला कळेल की ही बाबा गाडी आपली पंधरा वर्षानं मोडीत निघणार आहे, हे मात्र विसरू नका. आणि आता जुनी वाहनं घेताना मग तुम्ही मोटरसायकल घ्या किंवा कुठलं काय तुम्ही घेत असा जुनी, त्याच्याबद्दल कुणाचं दुमत नाही, पण त्याचं आयुष्य किती आहे हे मात्र प्रत्येकानं जाणून घ्या. कुठलंही वाहन सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतलं पंधरा वर्षेच चालणार आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. स्क्रॅपिंग ॲक्टनुसार केंद्र सरकारची अधिसूचना आहे, राज्याची अधिसूचना आहे, म्हणजे हा देशासाठी कायदा आहे. पण सर्वसामान्य लोक फसू नयेत. व्यापारी हा लबाड असतो आणि मग तो गाड्या विकतो आणि आपण आपलं पैसे कमवून रिकामा होतो. त्याच्यामुळं प्रत्येकानं ही दक्षता घ्या, आपण जुनी गाडी घेतलेली किती वर्ष चालणार, म्हणजे त्याचं मॉडेल बघा, त्या गाडीची कंडिशन बघू नका. गाडीची कंडिशन तुमची कसली बी असून त्या गाडीच भंगार झाल्यावर त्या कंडिशनला करायचं आहे काय तो, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि प्रत्येक वाहन मालकानं वाहन घेताना आपण बँकेचं कर्ज काढून घेतो. काय ह्या लोकांनी अफवा उठवलेल्या असतात की बँकेत आर सी बुक ठेवावं लागतं. बँकेला कुठलाही आर सी बुक ठेवायचा अधिकार नाही आणि हे आर सी बुकसुद्धा वाहनातच ठेवायचं असतं, हे मात्र कुणी विसरू नका. आणि आता तर ते पोस्टाने येतात, डायरेक्ट तुमच्या घरीच येतं ते पोस्टानं, आणि त्याच्यामुळं आर सी बुकसुद्धा आपापली आपल्या वाहनात ठेवायची. बँकेचं लोन काय असलं तर त्या बँकेचं नाव असतं आर सी बुकावर नोंद, म्हणजे तुम्हाला ती गाडी कुणाला विकायची म्हणलं तर त्या बँकेकडं दुसऱ्याच्या नावावर करायचे म्हणलं तर बँकेकडून लेटर लागतं, एन ओ सी लागतं, तुमचं कर्ज फिटलं बाबा ही आमच्या आमचा आता काही संबंध नाही, ही बँक लेटर देते कर्ज फिटलं असेल. पण जुनं वाहन घेताना मात्र हे प्रत्येक वाहन मालकांना माझी खरेदी करणार, जुनं वाहन खरेदी करणारा एक विनंती आहे की सर्वसाधारणपणे आपण कष्टाचे पैसे गुंतवतो त्याच्यात की आपणाचं वाहन असावं म्हणून. जर तुम्हाला कुणी बारा तेरा वर्षाचं वाहन विकलं आणि जर ते दोन वर्षानं तुमचं वाहन कॅन्सल होणार आहे तर ते आपली फसवणूक होणार आहे. विकणारा विकून जातो, पैसे खाणारा खाऊन जातो आणि आपण मात्र पुन्हा त्रासात येतो. असं काय कोणी करू नका. स्क्रॅपिंग ॲक्ट हा प्रत्येकानं जाणून घ्यायचा प्रयत्न करा. हे व्हिडिओ शेअर करत राहा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा की त्याच्यापासून तुम्हाला थोडा मार्ग मिळेल, हे मात्र कुणीही विसरू नका. जुनं वाहन घेताना माझी पुन्हा नम्रतेची विनंती आहे की त्याचं आयुष्यमान वाहनाचं बघा किती आहे आणि मगच वाहन घ्या, नाहीतर तुमचं वाहन स्क्रॅपिंगमध्ये जाणार. सरकार तुम्हाला दहा पैसे बी देणार नाही आणि तुम्ही त्याला पैसे देऊन बसणार आणि तुम्ही म्हणणार माझं वार वाहन किती बी वर्ष चालणार, असं नाही. कायदा झालेला आहे, कायद्याची अंमलबजावणी चालू झालेली आहे. त्याच्यामुळं जुनं वाहन खरेदी करताना विचार करा आणि मगच ते वाहन तुम्ही खरेदी करा. धन्यवाद. much vale mokashi यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.